Hello friends, welcome back to my YouTube channel Sanju's kitchen रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत तुमचा आवडता, माझा आवडता आणि सगळ्यांचा आवडता आलू टिक्की चाट. चला तर मग आलू टिक्की चाट बनवण्यासाठी आपण पहिल्यांदा बटाटे उकडून घेऊयात. बटाटे उकडण्यासाठी आपण एक कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये एक तांब्या पाणी टाकलेलं आहे. 4 ते 5 छोटे छोटे बटाटे आपण घेतलेले आहेत. तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बटाटे घेऊ शकता. इथे मी बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत गरम पाण्यामध्ये. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊयात आणि कुकरला 4 ते 5 4 शिट्ट्यामध्ये एकदम मस्त मऊ आपल्याला जसे पाहिजे तसे बटाटे शिजून निघतात. आज आपण जो बनवणार आहे तो नाश्ता थोडा तेलकट आहे, तर महिन्यातून 2 वेळेस खाल्ला तरी चालेल, जास्त वेळेस खायचं नाही, तेल जास्त खायचं नाही. मी भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते की तेल जास्त खायचं नाही. तुम्ही बघू शकता या कुकरला आपण 4 शिट्ट्या करून घेऊयात. आता आपली पहिली शिट्टी झालेली आहे. तेलकट खाल्ल्याने शरीरामधले कोलेस्ट्रॉल लेवल वाढतं आणि हार्ट अटॅकचे चान्सेस जास्त असतात. त्याच्यामुळे आपण महिन्यातून फक्त 2 वेळेस तेलकट जास्त पदार्थ खाऊ शकता. जास्त पदार्थ तेलकट खायचे नाही आहेत. आपल्या कुकरला एक शिट्टी झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर, नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि संजू आणि नवीन नवीन रेसिपी मी कुठल्या पुढच्या कुठल्या बनवू, कोणत्या रेसिपीज बनवू, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मला सांगू शकता. आणि तुम्ही जे सांगताल ते मी रेसिपी बनवायचा नक्की 100% ट्राय करेल. आपल्या कुकरला दुसरी शिट्टी झालेली आहे. जेव्हा आपल्याला जेवायचा वगैरे मूड नसतो तेव्हा आपण असं हा चटपट नाश्ता बनवून खाऊ शकता, कारण खूप छान लागतो. बाहेरचं तेलकट वगैरे खाण्यापेक्षा इथं घरचा आपला नाश्ता हेल्दी बनवून खाल्लेला कधीही चांगला. बाहेरचं वडापाव वगैरे जे तळतात किंवा समोसा वगैरे तळतात त्याच्यामुळे ते तेल आपल्याला माहिती नसतं किती दिवसाचं आहे, कसं आहे, त्याच्यामुळे आपण ते बाहेरचं खाणं शक्यतो टाळायचं. चला तर आपले बटाटे उकडलेले आहेत, आता आपण बघून घेऊयात. आता आपण टोपण काढतोय. बघू शकता तुम्ही बटाटे आपले शिजलेले आहेत. बटाटे आपण काढून घेऊयात. खूप गरम आहेत, हाताला सुद्धा पोळतायत ते. आता आपण याच्या कवर काढून घेऊयात बटाट्याचं. बघू शकता तुम्ही व्यवस्थित शिजलेला बटाटा आहे, त्याच्यामुळे इझिली कवर निघून जाते आपल्या बटाट्याचं. ते थोडंसं गरम असल्यामुळे ना ते सारखं पोळतंय. तर पोळत असेल तर आपण थंड पाणी टाकून ते कवर काढून घेऊ शकता त्याच्यामधलं. आता आपले बटाटे सगळे एक सोलून झालेले आहेत, तुम्ही सगळं बघू शकता त्यातलं कवर काढलेलं आहे आपण बटाट्यावरचं. आपण आता याला मॅश करून घेऊयात.
म्हणजे याच्यामध्ये ना मोठा मोठा बटाटा राहणार नाही आपल्याला. जो नाश्ता बनवायचा आहे ना त्याच्यामध्ये मोठा मोठा बटाटा राहणार नाही. आपण मॅश करून घेऊयात. मॅश करून झालेलं आहे आता आपलं. मॅशरने व्यवस्थित व्यवस्थित छान मॅश होतं. आता आपण याच्यासाठी लागणारं साहित्य घेऊयात. तुम्ही बघू शकता आपण इथे लागणारं साहित्य बटाटा मॅश करून घेतलेला आहे, एक वाटी मैदा घेतलेला आहे, एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, एक वाटी हिरवी मिरची घेतली आहे, एक वाटी कांदा घेतलेला आहे, अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे आणि लसूण थोडासा ठेचून घेतलेला आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे आणि कॉर्नफ्लॉवर पलीकडे मोठ्या बाउलमध्ये घेतलेला आहे, तो आपल्याला त्याची स्लरी बनवायची आहे. आता आपण मिरची टाकून घेऊयात. छोटे छोटे पीसेसमध्ये काटून घेतली होती आपण, ती मिरची टाकून घेऊयात. आता कोथिंबीर आणि लसूण टाकून घेऊयात आपण. कांदा टाकून घेऊयात आपण. आपण भिजवलेले पोहे आहेत बघा, ते पोहे आपण स्वच्छ बघून भिजवलेले होते, निसून भिजवलेले होते. भिजवून ठेवायचे पोहे अगोदरच. आता आपण कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊयात त्याच्यामध्ये. कडकपणा येण्यामुळे आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, म्हणजे जेणेकरून आपला नाश्ता कुरकुरीत होईल म्हणून आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता आपण मैदा टाकून घेऊयात. क्वांटिटी आपण तुम्ही चेंज करू शकता, जर तुम्हाला जास्त नाश्ता बनवायचा असेल तर क्वांटिटी चेंज करू शकता. आता आपण इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे, तो थोडासा याच्यामध्ये पण टाकून घेते आणि आपल्याला थोडासा लागणार आहे नंतर, त्याच्यामुळे आपण बाजूला ठेवलेला आहे आणि या बाउलमध्ये घेतलेला आहे. आणि आपल्याला नंतर आपल्याला स्लरी बनवायची आहे याची, म्हणून आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे आपण तो. तुम्ही बघू शकता आता मी मसाला डबा घेतलेला आहे. प्रत्येक वेळेस आपण ना मसाला डबा यूज करायचा, कारण कधी कधी ना आपला नाश्ता वगैरे बनवताना काही काही वस्तू टाकायच्या राहतात ना, मसाला डब्यामध्ये सगळ्या वस्तू असतात, त्याच्यामुळे आपल्याला विसरणार नाही. आता हे आपण एक चमचा हळद टाकून घेतलेली आहे आणि एक चमचा हिरवी लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे. आता आपण एक चमचा धनेपूड टाकून घेत आहोत. आपला गरम मसाला आहे, नाश्त्याला छान चव लागते म्हणून आपण सगळे मसाले वगैरे टाकून घेतलेले आहेत. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. लहान बाळांना तर खूप खूप आवडतो हा नाश्ता, तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. आता आपण याला चांगलं मळून घेऊयात. लहान बाळांना बाहेरचं खाऊ घालण्यापेक्षा आपलं घरचं सगळं तुम्हाला हवं आहे त्याच्यामध्ये भाज्या पण टाकू शकता, म्हणजे जसं की पालक, मेथी पण टाकू शकता, छान लागतं याच्यामध्ये. माझ्या काय अवेलेबल नव्हतं म्हणून मी एवढंच टाकलेलं आहे. आपण पीठ मळून घेतलेलं आहे व्यवस्थित, तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी वगैरे तुम्ही बघू शकताय.
आता आपण याच्यावर तेल टाकून घेऊया, जेणेकरून ते हाताला आपले चिकटणार नाही आणि मऊ पण येईल त्याला. छान मळून घेतलेलं आहे आपण. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये भाजीपाला दुसरं आपल्याला जे आवडतं ते भाज्या टाकल्यानंतर पण याची खूप छान चव लागते. माझ्याकडे अवेलेबल नसल्यामुळे मी थोडंसं टाकलेले आहेत. पीठ छान आपलं मळून झालेलं आहे. आपण आता कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं बाउलमध्ये, त्याची आपण स्लरी बनवून घेऊयात, आपल्याला लागणार आहे नंतर. तुम्ही बघू शकताय एकदम व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आपण याला. याच्यामध्ये गुठळ्या नाही याची काळजी घेऊयात आपण. एकदम व्यवस्थित आणि एकदम छान कन्सिस्टन्सीमध्ये याला मिक्स करून घ्यायचं आपण. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी कशी आहे. जास्त पातळ पण झालेलं नाही आणि जास्त घट्ट पण झालेलं नाही, म्हणजे आपल्याला जशी हवी आहे तशी झालेली आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊयात, ज्याला चव लागते खूप छान कुरकुरीत. हे वरून राहतं ना, त्याच्यामुळं याला कुरकुरीत राहणार येण्यामुळं ठेवलेलं आहे. आणि याच्यामध्ये मीठ टाकल्यामुळं छान चव लागते आपल्याला. आता याला आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही हळद वगैरे टाकून घेऊ शकता. कलर पिवळा येण्यासाठी आपण हळद टाकून घेतली तरी पण चालेल. आता आपलं सगळं सामान रेडी झालेलं आहे. आता आपण गॅस चालू करून त्याच्यावर पॅन ठेवून घेऊयात. मी कढाई ठेवलेली आहे, तुम्ही कशावर पण फ्राय करू शकता, पण कढाईमध्ये छान होतं म्हणून कढाई ठेवून घेतलेली आहे मी. याच्यामध्ये तेल टाकून घेऊयात आपण कढाईमध्ये. तेल एकदम हाय फ्लेमवर गरम होऊ द्यायचं, नंतर लो फ्लेम केली तरी पण चालेल, कारण आपल्याला शक्यतो लो फ्लेमवर भाजायचं, कारण कुरकुरीत भाजतात लो फ्लेमवर. चला तर मग आपण बनवून घेऊयात आपण नाश्ता. आपण थोडंसं पीठ घेते, हाताला तेल लावायचं कारण हाताला चिकटणार नाही म्हणून थोडंसं पीठ घ्यायचं. आता बघू शकताय तुम्ही त्याला आपण शेप देत आहोत गोल टिक्की, आपल्याला आलू टिक्की बनवायची आहे. आपण टिक्की टाईप आपण शेप देऊन घेत आहोत त्याला. आपल्या हाताला कसलं चिकटत नाही, तुम्ही बघू शकता आपण तेल लावलेलं आहे त्याच्यामुळे आपल्या हाताला चिकटत नाही आहे. आणि व्यवस्थित आपण टिक्की पण छान बनत आहे, तुम्ही बघू शकता आपली टिक्की वगैरे कन्सिस्टन्सी पिठाची छान असल्यामुळे टिक्की पण आपली व्यवस्थित बनलेली आहे. आता आपण सगळ्या पिठाच्या हळूहळू अशाच टिक्क्या बनवून घेऊयात.
ह्या नाश्त्याला खूप छान चव लागते. तुम्ही नक्की एकदा तरी घरी ट्राय करून बघा. लहान बाळांना पण खूप आवडेल, मोठ्यांना पण आवडेल. जेव्हा आपल्याला असं भाकर वगैरे खायची इच्छा नसेल ना, तेव्हा चटपटीत नाश्त्यासाठी एकदम उत्तम आहे. म्हणजे बाहेर वगैरे वडापाव वगैरे खाण्यापेक्षा इथलं घरचं केलेला नाश्ता कधीही चांगला. तुम्ही बघू शकता आपली टिक्की वगैरे करून झालेली आहेत. आपण त्याला स्लरीमधून डीप करून घेऊयात. आता आपण जो रवा घेतलेला आहे ना, त्या रव्यामध्ये आपण त्याला सगळीकडे हे करून घेऊयात, लावून घेऊयात. तुम्ही बघू शकता त्याला आपोआप रवा चिकटतोय, कारण त्या स्लरीमध्ये बुडवलेला आहे. एकदम व्यवस्थित करून घेऊयात त्याला. आता आपण दुसरी पण टिक्की स्लरीमध्ये बुडवून घेऊयात आणि त्याला रव्यामध्ये डीप करूयात. तुम्ही बघू शकताय रवा घेताना चाळून घ्यायचा, कारण व्यवस्थित त्याच्यामध्ये रव्यामध्ये किडे वगैरे असतात, त्याच्यामुळे मी रवा इथं चाळून घेतलेला आहे. तुम्ही पण चाळून घ्यायचा. आता आपलं टिक्कीला लावून झालेलं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण टिक्की टाकून घेऊयात तेलामध्ये. लो टू हाय फ्लेमवर याला फ्राय करून घेऊयात आपण. तुम्ही बघू शकते मी मगाशी हाय फ्लेम केलेली. आता तेल आपल्याला छान गरम झालेलं आहे. आपल्याला कुरकुरीत पाहिजे असल्यामुळे आपण गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि हे व्यवस्थित फ्राय करून घेत आहे आपण. लो फ्लेमवर एकदम कुरकुरीत फ्राय होतं. आता आपण याला परतून घेऊयात. तुम्ही बघू शकता एक साईडची कमीत कमी 30% भाजलेली आहे एक साईडची. याला गोल्डन कलर येईपर्यंत आपण छान एकदम लो फ्लेमवर फ्राय करून घेऊयात. तुम्ही बघू शकता याला गोल्डन कलर आलेला आहे, म्हणजे फ्राय होत आहे, 80% फ्राय झालेला आहे. एकदम व्यवस्थित कुरकुरीत नाश्ता लागतो. तुम्ही एकदा ट्राय करा नक्की घरी. आपण याला परतून घेऊयात एकदा. तुम्ही बघू शकता एक नंबर झालेला आहे. आता याला आपण काढून घेऊयात आपण.
वरून कॉर्नफ्लॉवरची स्लरी लावल्यामुळे ना याला कसल्याही प्रकारचं तेल वगैरे राहत नाही. आता आपण याची आपण बघूयात, तुम्ही बघू शकते किती एकदम क्रंची झालेला आहे, एकच नंबर झालेला आहे. तेल वगैरे कसलंही लागलेलं नाही, तुम्ही बघू शकताय. आता आपल्याला आलू टिक्की चाट बनवण्यासाठी आपल्याला एक वाटी दही लागणार आहे. ते दह्यामध्ये आपण साखर वगैरे विरघळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता हा फ्रेश दही आहे आणि आंबट नाही आहे, थोडं नॉर्मल आंबट पाहिजेच, एकदम एकदम पण सुकं नाही चालणार, नॉर्मल आंबट आहे आपलं दही. आपण दही टाकून घेऊयात आपण त्याच्यावर. आता आपण त्याच्यावर सॉस टाकून घेऊयात. किसान केचपचा सॉस घेतलेला आहे मी. तुम्ही बघू शकता एकदम छान नाश्ता झालेला आहे, फ्रेश आणि हेल्दी. आता आपण याच्यावर चेरी टाकून घेऊयात. चेरी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, आवडत नसेल तर स्किप करू शकता. आता आपण याच्यावर बारीक शेव टाकून घेऊयात. एकच नंबर, बाहेर खाण्यापेक्षा घरी एक नंबर होते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता आपण थोडीशी वरतून आणखीन चेरी टाकून घेऊयात. मला चेरी खूप आवडते त्याच्यामुळे मी एक्स्ट्रा टाकून घेत आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता, पण चेरीने एकदम ओरिजिनल टेस्ट येतो. तुम्ही बघू शकताय, तुम्ही नक्की. आता मी तुम्हाला एक बाईट खाऊन दाखवते. तुम्ही बघू शकताय जसं आपण बाहेर खातो ना त्याच प्रकारमध्ये एकदम टेस्टी आणि हेल्दी झालेलं आहे. आणि आपल्याला माहिती असतं की आपण घरी कशा तेलामध्ये तळलेले, त्याच्यामुळं बाहेरचं खाण्यापेक्षा तुम्ही नक्की घरी एकदा ट्राय करा. थोडासा वेळ लागतो पण खूप छान, तुम्ही बघू शकता एक नंबर झालेला आहे. जवळून दाखवते मी तुम्हाला, एक नंबर. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या बाळांना वगैरे आपल्या घरी बनवून खाऊ घाला. नक्की छान, तुम्हाला पण नक्की रेसिपी आवडेल. आणि पुढची रेसिपी मी कोणत्या रेसिपीवर बनवून तुम्ही नक्की सांगा मला कॉमेंट्समध्ये. Bye bye, thank you guys.